गुड इव्हनिंग एव्हरी वन रिस्पेक्टेड डिग्नेटरीज प्रिन्सिपल टीचर्स स्टाफ मेंबर्स डिअर स्टुडंट्स अँड एस्टीम पेरेंट्स इट इज सेट दॅट द जर्नी ऑफ थाउजंड माईल्स बिगिन्स विथ अ सिंगल स्टेप दॅट इज दिस कुट टेल्स अज द इम्पॉर्टंट ऑफ स्मॉल इट सिग्निफिकंट बिगिनिंग विच कॅन लीड टू अ ग्रेटर हाईट हे वाक्य आपल्याला लहान पण एक महत्त्वपूर्ण सुरुवातीच्या महत्वाचा आपल्याला एक उदाहरण देते मी या शाळेची या प्रतिष्ठित शाळेची माझी विद्यार्थिनी म्हणून तुमच्या समोर इथे उभं उबर, रा उभं राहण्याचा अभिमान वाटतो मला तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला माझी ओळख करू इच्छिते तसेही टीचरांनी आणि स्टाफ मेंबर्सनी केलेलीच आहे पण तरी पण पं एकदा मी करू इच्छिते मी जान्हवी दीपक पाटील या उरण गावामध्ये या उरण शहरामध्ये पिरकोण गावाची रहिवासी सध्या अण्णासाहेब डांगे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी आष्टा सांगली येथे बी टेक इन अरनॉटिकल इंजिनिअरिंगचा अभ्यास करते आणि सध्या मी थर्ड इयरमध्ये आहे या शाळेत परत येणे मला आठवणी आणि कृतज्ञतेने भरून आणते खरं सांगायला गेलं तर ह्या शाळेमध्ये मी फक्त शिक्षण नव्हे तर मूल्य शिस्त आणि लाईफ स्किल्स देखील शिकलेले आहे जी मला प्रत्येक स्टेपवर गाईड करते डिअर स्टुडंट्स इथे म माझ्या बसलेल्या बालमित्रांनो मी तुमच्याशी एक छोटी गोष्ट शेअर करू इच्छिते लाईक जसे तुम्ही आता इथे बसलात मी पण खूप वर्ष आधी अशीच बसलेली असायची आणि आय कुडंट इवन इमॅजिन की मी एका दिवशी इथे ॲज अ चीफ गेस्ट तुमच्या समोर असेल बट देन आय रिअलाईज दॅट ड्रीम्स वेन कम्स विथ डिटर्मिनेशन इट कॅन चेंज दी रियालिटी ट्रू इट्स ट्रू अँड आय कुड एक्सपिरियन्स इट टुडे हे आपले स्कूल डेज म्हणजेच फर्स्ट टू टेन्थ स्टँडर्ड हे आपल्या लाईफमधले एक गोल्डन पिरियड असतात जे कधी परत येत नाहीत आणि हाच तो टाईम असतो आपली आवड शोधण्याचा आय वूड लाईक टू गिव्ह यू माय एक्झाम्पल ड्युरिंग माय स्कूल डेज आय आय वूड आय वूड लव्ह स्टडिंग स्टडी स्पेस मला म्हणजे त्याचे काय म्हणतो आपण लिमिटलेस पॉसिबिलिटीज एक्सप्लोअर करायला खूप आवडायचं आय कुडंट से लिमिटलेस बिकॉज बिईंग अन अरनॉटिकल इंजिनियर स्काय इज नॉट द लिमिट इट इज आर प्ले सो येस अँड टुडे आय एम लिव्हिंग माय पॅशन ॲज माय करियर आणि आज मी माझ्या पॅशनला माझा करियर म्हणून जगते आय वुड से दॅट म्हणजे तुमच्यासाठी ही माझी एक हंबल रिक्वेस्ट असेल की हा जो पिरियड आहे याच्यामध्ये तुम्ही तुमचा पण पॅशन उलटा आणि एक माइंड मॅप क्रिएट करा जो तुम्हाला त्या तुमच्या गोलपर्यंत पोचवेल अँड वन मोर थिंग डोंट हेजिटेट टू आस्क दी क्वेश्चन्स जरी तो मोठा असो किंवा छोटा डाऊट हा डाऊट असतो अँड नेवर अफ्रेड टू मेक मिस्टेक्स बिकॉज फेलियर इज नॉट अपोजिट टू सक्सेस इट इज द पार्ट ऑफ सक्सेस येस इट्स ट्रू हे झालं माझ्या छोट्या बालमित्रांसाठी आता मी पालक वृंदाकडे येऊ इच्छिते डिअर पेरेंट्स तुमची भूमिका बघून मला प्रकाशाची आठवण येते असे म्हटले जाते की लाईट मेक्स एव्हरीथिंग विजिबल बट लाईट इट सेल्फ इज इनविजिबल म्हणजे प्रकाश हा प्रत्येक गोष्टीला दृश्यमान करतो पण प्रकाश हा स्वतः अदृश्य असतो तुमचे एफर्ट्स तुमचे प्रयत्न जरी दिसत नसतील तरी तुमच्या मुलांच्या आयुष्यात तुमच्या मुलांच्या आयुष्यात ते खूप मोठं परिणाम पाडतं आणि जेणेकरून त्यांना एक काय म्हणतो आपण यश प्राप्त होतं अँड नेक्स्ट थिंग इज येस यू आर दी ट्रू अनसंग हिरोज ऑफ ऑफ युअर चाईल्ड्स लाईफ नाव दिस वर द थिंग्स विच आय हॅव अड्रेस्ड बिंग अ चीफ गेस्ट But now it's again the time to be a student. So I would like to come towards teachers. Dear teachers, dear teachers, your efforts, your patience, your encouragement plays a vital role in our life. It plays a vital role in shaping the future of these young minds. So, thank you so much. Thank you, Principal Teacher. Thank you, Samadhan Sir. Thank you, Smita Teacher. Thank you, Hemangi Teacher. Thank you, Mangesh Sir. Thank you, Sadhna Teacher. All these teachers were with me during my entire journey. I know some of them are not with us, but trust me, all of you will always be in my heart forever. So, thank you so much. And um, to my fellow batchmates, and dear parents, let's cherish this institution which has given us so much, which has truly given us so much. And let us everyone, let us together everyone make ensure that this institution will stay the guiding light of excellence for the upcoming generations. On this occasion of 19th anniversary of trust, I would like to show my significant gratitude towards the secretary of Hutaatma Parshuram Rama Patil Shikshan Sanstha, that is Mr. Prakash Patil sir, because of whom students like us have got an opportunity to study in this in this English medium school. Truly, I'm I'm just grateful to you. Thank you so much. And um, moving. Last but not least, the thought which I have learned during my school days that is, aim for stars but stay grounded in humility. That is, success is not about achieving or reaching your goals. Success is about lifting others along the way. So, yes, and lastly, in the conclusion of my talk, dear little ones, I would like to tell you one thing: that follow your passion, follow your passion. Don't afraid to try new thing, because don't afraid to try new thing, because it always seems impossible unless it's done. And lastly, I would like to thank for giving me this incredible honor to be here. Thank you so much, and. I wish this institute succeed continuously and it remains a place where dreams take a flight. Thank you so much, Hinchai Maharashtra. Thank you.